शिरोळ तालुक्यातील ऊस गळीत हंगाम अंतिम टप्प्यात, ऊसतोड मजूर परतीच्या मार्गावर. शिरोळ तालुका हा ऊस उत्पादनासाठी ओळखला जातो. 4 महिन्यापासून सुरू असलेल्या ऊस गळीत हंगामामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर ऊसतोड मजूर दाखल झाले होते. मात्र काही साखर कारखान्यांनी गळीत हंगाम बंद केल्यानंतर आता हे ऊसतोड मजूर आपल्या गावी परतू लागले आहेत.
गेल्या काही महिन्यांपासून ऊसतोड करत असलेले मजूर आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि मध्य प्रदेशातून आलेले मजूर ऊसतोड हंगामात सहभागी होते. त्यांनी शिरोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये ऊस तोडण्याचं काम केलं. मात्र गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आल्याने साखर कारखान्यांनी हंगाम बंद करण्यास सुरुवात केली आहे. परिणामी मजूर आपल्या गावी परतण्याच्या तयारीत आहेत. शिरोळ, जयसिंगपूर, कनवाड, नांदणी, कुरुंदवाड, दानोळी, अब्दुललाट, दत्तवाड आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर ऊसतोड झाली. या काळात मजुरांनी दिवस रात्र मेहनत घेत ऊसतोडीचे काम पूर्ण केलं. आता गावी परतताना त्यांच्यासोबत काही आठवणी आणि कष्टाचे पैसेही घेऊन जात आहेत. ऊसतोड हंगाम संपल्यानंतर हा परिसर काहीसा शांत होणार असला तरी काही कारखान्यांचा अजूनही हंगाम सुरू आहे. मात्र लवकरच संपूर्ण मजूर वर्ग गावी परतल्यावर शिरोळ तालुक्यातील ऊसतोड हंगाम अधिकृतपणे संपल्याचं चित्र दिसेल. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.